आला श्रावण श्रावण दारी हिरवाईचं तोरण. व्रतवैकल्याचा हा श्रावण गोकुळच्या श्रीखंड आणि बासुंदीने आणखी मधुर करूया.
मागच्या हंगामाच्या तोंडावर जिल्हाधिकाऱ्यांनी ज्या कारखान्यांनी 3000 रुपयाच्या जास्त दर दिलेला आहे त्यांना 50 रुपये आणि ज्या कारखान्यांनी 3000 रुपयेपेक्षा कमी दर दिला आहे त्यांना 100 रुपये दुसरा हप्ता देण्याचं सगळ्यांनी मान्य केलं होतं. त्या एकूण 27 कारखान्यापैकी 7 कारखान्यांनी राज्य सरकारकडे देण्याची संमती देऊन प्रस्ताव पाठवलेले आहेत, पण त्याला पण सरकारनं अजून संमती दिलेली नाही. आणि त्याचबरोबर उर्वरित कारखान्यांनी पण ते पैसे द्यावेत यासाठी आज 15 ऑगस्टच्या निमित्तानं आज जिल्हाधिकारी कार्यालयावर आमचं उपोषण सकाळी 9:30 वाजल्यापासून सुरू होतं. पहिल्यांदा माननीय जिल्हाधिकाऱ्यांच्या बरोबर बैठक झाली, त्यामध्ये आम्ही सांगितलं की सरकारचे प्रतिनिधी म्हणून जे पालकमंत्री आहेत त्यांच्याशी आमची भेट घडवा आणि मगच आम्ही काय ते ठरवतो म्हणून. मग आताच थोड्या वेळापूर्वी सर्किट हाऊसमध्ये पालकमंत्र्यांच्या बरोबर बैठक झाली आणि या बैठकीमध्ये पालकमंत्र्यांनी राज्याचे सहकार मंत्री दिलीप वळसे पाटील यांना फोन लावून किमान या 7 कारखान्यांचे प्रस्ताव तरी स्वीकारून शासनाने पाठवावेत अशी विनंती केली आहे आणि हे बाकीच्या कारखान्यांना पण द्यायला पाहिजे असं त्यांनी सांगितलेलं आहे. आणि येत्या 8 दिवसात आम्ही ते प्रस्तावांना मान्यता देतो असं मुश्रीफ साहेबांना सहकार मंत्र्यांनी सांगितलेलं आहे. आणि त्या मुश्रीफ साहेबांच्या आश्वासनावर आम्ही आता आमचं उपोषण मागं घेत आहे. पण 8 दिवसात जर सरकारनं या प्रस्तावांना मान्यता नेऊन शेतकऱ्यांना जर पैसे नाही मिळाले तर पुढच्या 10 ते 15 दिवसामध्ये आम्ही पुन्हा हसन मुश्रीफ साहेबांच्या घरावर आम्ही हे उपोषणाचं हत्यार उपसणार आहे. आणि मुश्रीफ साहेबांना विनंती आहे, ज्या कारखान्यांनी प्रस्ताव दिले त्यांचा इथं ठीक आहे, पण बाकीच्यांनी सुद्धा पैसे ठरल्याप्रमाणे द्यायला पाहिजेत, अन्यथा ती या जिल्ह्यातल्या सगळ्या शेतकऱ्यांची ती फसवणूक ठरणार आहे आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये या फसवणुकीचा वचपा शेतकरी काढतील हे सगळं लक्षात ठेवून इथल्या सगळ्या कारखानदारांनी ठरल्याप्रमाणे 50 रुपये आणि 100 रुपये शेतकऱ्यांना दुसरा हप्ता द्यावा अशी आमची या निमित्तानं सगळ्यांना विनंती आहे.